इथं जमलेले 5 वॉर्डमधल्या समस्त, म्हणजे आमच्यासारखी इथं जे आता समोर जे आम्ही उभारलोय, ॲक्च्युली आमचं कर्तृत्व म्हणजे आमदार साहेबांच्या पेक्षा आमचं काय फार मोठं कर्तृत्व नाही. आमदार साहेबांनी या सगळ्या लोकांना भेटलं, पण आमदार साहेब आम्ही जे सगळे या भागात काम करतोय, कोविड असेल किंवा त्याच्यापूर्वीच्या पूर्व परिस्थितीमध्ये, तर ह्या प्रमुख माणसांनी आम्हा सगळ्यांना मदत केली. आणि त्यामुळं दिवाळी खरी साजरी म्हणजे मी काय फार मोठं काम करत नाही आहे, परंतु तुम्हा सर्वांचा मान सन्मान करणं आणि तुम्हा सर्वांना तुमचं कोडकौतुक करणं ही जबाबदारी आमची शिकवण आम्हाला bantipatil साहेबांच्या माध्यमातून मिळाली. आणि त्यामुळं तुम्हाला सर्वांना इथं बोलवून जास्त कुठलाही जास्त आमच्याकडनं काही चर्चा नाही किंवा असं काही भाषण नाही किंवा कोणाविषयी आम्ही काय बोलणार. आमदार साहेब तुम्हाला एक दोन शब्दात मार्गदर्शन करतील, बाकी आमच्यापैकी कोण आम्ही कोण काय बोलणार नाही. तुम्ही सर्वांनी आम्हाला जी मदत आजपर्यंत करत आलाय, पुढच्या आयुष्यात पण आपली मदत आम्हाला अशीच राहू दे. आणि आमच्या सगळ्यांच्यापेक्षा तुम्हा सर्वांचं काम खऱ्या अर्थानं मोठं आहे. आणि ह्या आमच्या मी 5 वॉर्डपुरतं बोलतो, या 5 वॉर्डातले खऱ्या अर्थानं खरे हिरो हे तुम्ही सगळे आहात, आम्ही कोण नाही. त्यामुळे तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणूक हे विषय डोक्यात ठेवून हा कार्यक्रम ठेवलेला नाही. कुठलीही गोष्ट अडचणीची आली, कसलीही अडचणी झाली तर आम्ही जे प्रत्येक वार्डातले इथं समोर उभारलेलो आहे की तुमच्या हक्काच्या माणसात कुठलीही गोष्ट असू दे, तुम्ही आमच्यापैकी कोणालाही सांगितलं, आम्हाला जी काय फुलाची पाकळी मदत करणं शक्य आहे ते आम्ही 100% आपल्याला करू. मी माझ्या भगिनीला विनंती करतो की आपण आमदार साहेबांचं औक्षण करावं. मग आमदार साहेब आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील आणि आम्हाला दिवाळी भेट आम्ही आपल्याला देऊ.
पुढून केला तर चालेल. बरं, बरं, सर पुढे
नाही नाही असू
सगळ्यांनीच हात लावायचा.
दोन शब्द मार्गदर्शन करा. चालतं.
हे बाळा.
आज या ठिकाणी प्रविण पाटीलनं हा जो दीपावली भेटचा कार्यक्रम आयोजित केला, त्यासाठी उपस्थित सर्वच या 5 वॉर्डातील प्रमुख मंडळी आणि या ठिकाणी ज्यांना हे भेटवस्तू द्यायचे ते सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी. खऱ्या अर्थानं आपण वेळोवेळी त्या ठिकाणी कुठलीही आपत्ती आली तर त्या आपत्तीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करत असताच, त्याबद्दल दुमत नाही. कारण वेगवेगळ्या आपत्तीच्या काळात मग अगदी कोरोनासारखी महाआपत्ती आली असेल, पुरासारखी परिस्थिती आली असेल, या काळामध्ये खऱ्या अर्थानं कॉर्पोरेशनचे कर्मचारी अगदी जीव धोक्यात घालून त्यांनी त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. त्यामुळं तुमचं खऱ्या अर्थानं म्हणजे अभिनंदन व्हायला पाहिजे. तुमची दिवाळी चांगल्या पद्धतीने साजरी झाली पाहिजे. या भूमिकेतूनच आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल या सर्वांनाच म्हणजे संयोजकांना धन्यवाद देतो आणि या निमित्तानं आपणा सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो.
बरोबर. साहेब, विनंती.